हॉस्टेलवर राहणाऱ्या मुला-मुलींसाठी ना सगळ्यात आवडीचं काय असतं, तर काहीतरी झटपट 5 मिनिटात तयार करू शकतो का, असा पदार्थ हवा असतो. तर असाच माझ्या आवडीचा, म्हणजे माझ्या काय आमच्या घरात सगळ्यांनाच आवडतो, मुलांनाही आवडतो, तो पदार्थ आपण करणार आहोत. आणि जेमतेम 4-5 इन्ग्रेडियंट्स लागतात आणि विकत मिळतो ना त्यापेक्षाही एकदम चवदार कसा करायचा याच्याही टिप्स देणार आहे. नमस्कार, मी Madhura, Madhuraas Recipe फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. सबस्क्राईब केलं की नाही? पटकन सबस्क्राईब करा. चला आता सगळ्यात आधी आपल्याला घ्यायची आहे हिरवी मिरची. आता थोड्याशा मिरच्या घ्यायच्या, तुम्हाला कितपत तिखट हवं त्या अंदाजाने. मी 4-5 हिरव्या मिरच्या घेते. बरं, हा चॉपिंग बोर्ड बघा, मस्त देखना आपला मधुराज रेसिपीचा चॉपिंग बोर्ड आहे. स्टेनलेस स्टीलचा, जाडजूड, एकदम वजनदार आहे. कुठे कसा ऑर्डर करायचा? madhurasrecipeclub.com नावाची वेबसाईट आहे, लिंक देते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, जाऊन नक्की चेक करा. आणि येस, प्राइस ऑल इन्क्लुझिव्ह आहे, ज्यामध्ये 180 रुपये जवळपास शिपिंग लागते आणि त्याचबरोबर GST, हे सगळं ऑल इन्क्लुझिव्ह प्राइस आहे. एकदम प्रीमियम प्रोडक्ट आहे, त्यामुळे डोळे झाकून तुम्ही खरेदी नक्की करू शकता. थोडीशी कोथिंबीर देखील बारीक चिरून घेऊया आणि एक लसूण पाकळी किसून. चला, इथे आता बाउलमध्ये अर्धा कप मोझरेला चीज घेतलाय. प्रोसेस चीज घेतलं तरी काही हरकत नाही. यामध्ये हे सगळ्या भाज्या घालूयात चिरलेल्या. आता यामध्ये जाईल मिरची, अर्थातच चिली चीज टोस्ट आहे त्यामुळे बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडासा लसूण. कॅफेमध्ये मिळतो त्यामध्ये हे सोडून काही मसाले नसतात, पण मला घालायचं, इव्हन लसूणही नसतो, पण तो आधी रुचकर करावा म्हणून पुढचे मसाले. अगदी अर्धा चमचा पिझ्झा सीझनिंग, थोडंसं मिरपूड, चिली फ्लेक्स, दिसायला छान दिसतं म्हणून, आणि अगदी चमचाभर मेयोनीज. मेयोनीज नाही घातलं तरी काही हरकत नाही, चीज सॉस असेल मेयोनीजच्या ऐवजी तर चीज सॉस घातला तरी चालेल. आता हे सगळं मिसळूयात. आता हे जे पिझ्झा सीझनिंग आहे ना, पिझ्झा आपण घरी ऑर्डर करतो पास्ता, त्याच्यामध्ये जे पाकिट येतं त्यातलं सीझनिंग आहे, वेगळं असं काही नाही. चला आता हा आपला चिली चीज टोस्टचा मसाला तयार आहे. आता हा टोस्ट अव्हनमध्ये बेक करू शकता. 180 डिग्री सेल्सिअसला अव्हन प्रीहीट करा, ट्रेमध्ये सगळं लाईनअप करा आणि पटकन होईल, पण सगळ्यांकडे अव्हन नसतं म्हणून मी तव्यात करते. आता माझ्या इंडक्शनच्या जितका जीव तितकाच मी तवा घेतलाय. मोठा तवा घेऊन एक 7-8 पण एका वेळेस छान होतात आणि तुम्हाला हवं असेल तर कड काढून घेतलं तरी काही हरकत नाही. आता ब्रेडला बटर लावायचं एक बाजूला, आणि ही बाजू तव्यावर ठेवायची बटर लावलेली. सो जितके तुम्ही यात सामावू शकता तितके ब्रेड ठेवू शकता. ब्रेडची कड काढून घेतली तरी काही हरकत नाही. चला आता गॅस बंद करते. मध्येच का गॅस बंद करते सांगते. आता हे बघा, आहा हा, मस्त कुरकुरीत झाली की नाही ही बाजू, क्या बात है. आता या वरच्या बाजूला पण थोडंसं बटर लावायचं, म्हणजे तेही छान टोस्ट होईल. दुसरी बाजू बटर नसेल, तूप तेल काही लावलं तरी काही हरकत नाही. आता हे ब्रेड उलटवूया. वा वा वा, बघा काय मस्त भाजला गेला. ये बाबा, येस. आता या ब्रेडवर हे जे आपण चीजचं मिश्रण तयार केलं हे घालूया, हे पसरवूया. थोडेसे चिली फ्लेक्स. आता झाकण लावायचं, गॅस सुरू करायचं आणि आहे ना अगदी मध्यम आचेवर खालची बाजू पण छान अशी क्रिस्पी होईपर्यंत टोस्ट करून घ्यायचं. चला आता हे झालेलं आहे. वा वा वा, बघा चीज छान मेल्ट झालेलं आहे आणि खाली पण बघा जो टोस्ट हवा असतो ना अगदी तसा परफेक्ट टोस्ट झालाय, एकसारखं भाजलं गेलं. आता हे काढायचं आणि पुढचाही ब्रेड मी ठेवते टोस्ट करण्याकरता. चला लगोलगे की नाही चिरून बघितलंच पाहिजे. वा, हे चीज पूल आहे ना, हे एक आहे ना सॅटिस्फॅक्शनच असतं. वा वा वा, बघा काय परफेक्ट झालाय चीजी गार्लिक ब्रेड. वा, काय कमाल होत आहे चिली चीज टोस्ट. वा, जबरदस्त. वा, इतकी छान चव म्हणजे कॅफेमध्ये मिळतात ना त्यापेक्षाही. वा. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात अशाच कमाल आणि धमाल रेसिपीसोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा. सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.